शाहू विद्यालय जायकवाडी उत्तर येथे माजी विद्यार्थी शिक्षकांचा स्नेह मेळावा कार्यक्रम संपन्न. गेले ते दिवस राहिल्या त्या फक्त आठवणी. पैठण तालुक्यातील शाहू विद्यालय जायकवाडी उत्तर येथे पंचवीस वर्षापूर्वी सन एकोणावीसशे नव्याण्णव ते दोन हजार या वर्षी शिकत असलेले माजी विद्यार्थ्यांचे स्नेहसंमेलन म्हणजेच गेट टुगेदर नुकतेच मोठ्या उत्साहात रविवारी दिनांक पंचवीस पाच पंचवीस रोजी पार पडले. वयाच्या चाळीसावी चाळीस वर्ष ओलांडलेल्या माजी विद्यार्थी विद्यार्थिनींनी एकत्र येत राष्ट्रगीत म्हणून आपल्या शालेय जीवनातील जुन्या आठवणींना यावेळी उजाळा दिला. यावेळी माजी विद्यार्थी विद्यार्थ्यांनी यांनी शाळेतील गमती जमती सांगून एकत्र आलेल्या अडचणीवर मात करण्यासाठी सहकार्य करण्याची भावना देखील व्यक्त के करून जुन्या आठवणी ताज्या करून उजळणी केली. शाळेतील सवंगडी, वर्ग आणि लोखंडी बेंच यांची आठवण आयुष्यभर मनात घर करून राहते, त्यामुळे अशा स्नेहसंमेलनाचे आयोजन नेहमी व्हावे अशी अपेक्षा आलेल्या अनेक विद्यार्थ्यांनी व्यक्त करून दाखवली. या कार्यक्रमास तीस विद्यार्थिनी व सत्तर माजी विद्यार्थी उपस्थित होते. दुःख अडवायाला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. मुख्याध्यापक Shankar Waghmode sir, Jagtap sir, Sapkal sir, Patode sir, Jadhav sir, Bharti sir, Lande sir, Sanjay Mali sir, Dhande sir, H P Devkar sir, Ugale sir, Irmal sir, Sonawane sir, Ghodke sir, Thote मामा, शेजूळ मामा, सर्व विद्यार्थ्यांनी शिक्षक गुरुजन वर्ग स्नेहसंमेलन गेट टुगेदर निमित्त उपस्थित असलेल्या सर्व शिक्षकांचे शाल व पुष्पहार देऊन आपल्या शिक्षकांचा सत्कार केला. या कार्यक्रमाचे आयोजन श्री भरत मुकुटमल, योगेश थोटे, संतोष तासकर, पांडुरंग श्रीराम आणि सय्यद कैलास बर्फे या विद्यार्थ्यांनी विशेष मेहनत घेऊन गेट टुगेदरचा कार्यक्रम घेतला. या कार्यक्रमाच्या आभार प्रदर्शन जीवन राजपूत यांनी व अतुल गिरी यांनी केले. आपण पाहत आहात बीजे स्टार न्यूजसाठी महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी तथा वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक प्रतिनिधी कैलास बर्फे.